नमस्कार विद्यार्थी मित्रमंडळी, मी योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Educationच्या YouTube चॅनलवरती. आज आपण पुन्हा फन गेम घेऊन आलोय. त्या फन गेमचं नाव आहे माइंड रीडिंग. आपल्या अकॅडमीतील 2-3 विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवून आपण त्यांचं माइंड रीडिंग करणार आहे. त्यांच्या मनातील गोष्टी मी जाणून घेणार आहे आणि त्या गोष्टी काय आहेत ते मी त्यांच्यासमोर उघड करणार आहे. तर प्रथम आपल्या या ठिकाणी आपली ही विद्यार्थिनी आलेली आहे. आपण नेहमी फन गेममध्ये जे विद्यार्थी चांगल्या गुणानं पास होत आहेत प्रत्येक टेस्टमध्ये, अशा विद्यार्थ्यांना संधी देतोय. पुन्हा एकदा ही विद्यार्थिनी या ठिकाणी आलेली आहे, तिचे ओळख करून देते ती. नाव सांग.
माझे नाव आराध्या आप्पासाहेब पाटील.
बघा, आराध्या ही विद्यार्थिनी आपल्या फन गेमसाठी पहिल्यांदा येत्या. तर माइंड रीडिंग म्हणजे काय, तर मी काही गोष्टी तिला सांगणार, ती माइंडमध्ये त्या गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करणार आणि मी ओळखण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आराध्या, तुला मी दोन गोष्टी ओळखाय सांगणार आहे. ओळखाय म्हणजे मनातल्या मनात आठवाय सांगणार आहे. तुम्हाला सांगायचं नाही. तुला ह्याच्या अगोदर मी काय सांगितलंय का?
नाही.
मी तुझ्या काही प्रश्न तुला विचारलेत का ह्याच्या अगोदरचे?
नाही.
हा गेम खरा या ठिकाणी आपण घेत आहे. कुठल्याही प्रकारचे फसवणूक किंवा कुठल्याही प्रकारच्या अगोदर माहिती कुठल्याच मुलांना या ठिकाणी दिलेली नाही. आता या ठिकाणी बसल्यानंतरच त्यांना ह्या गेमबद्दल माहिती झालेली आहे. तर चला, मी आज दोन गोष्टी तिला माइंडमध्ये त्या गोष्टीबद्दल विचार करायला लावणार आहे आणि त्या गोष्टी मी ओळखाय सांगणार आहे. तर पहिली गोष्ट अशी आहे, मला सांगायचं नाही तू काय नाही, मी सांगितल्यानंतर ते मनातल्या मनात तू विचार करायचास, मी तुझं फेस रिडिंग करणार आणि ती गोष्ट मी ओळखण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिली गोष्ट आहे, जे वरून एका देशाचं नाव तू समोर तुझ्या मनातल्या मनात आठवण्याचा प्रयत्न कर. जे वरून, हा, तर मनातल्या मनात आठवण्याचा प्रयत्न कर.
जे.
मनातल्या मनात मोठ्या मोठ्यानं म्हणण्याचा प्रयत्न कर. आठवलंस? जे वरून एका देशाचं नाव, देशाचं नाव, सिटीचं नाव नको आहे, देशाचं नाव आठवण्याचा प्रयत्न कर. तुम्ही जरी मनातल्या मनात आठवलं तर चालतंय, तुमच्याही मनातलं मी ओळखू शकतोय. ज वरनं चालेल. ज, हा, ज म्हणजे जे आणि ज एकच आहे. मनातल्या मनात आठवलंस?
म्हणजे जसं काय असेल ते.
हा, काय असेल ते मला सांगू नकोस अजिबात. ठीक आहे. दुसरी गोष्ट तुला आठवायची आहे, यल वरून एका प्राण्याचं नाव आठवायचं आहे तुला मनातल्या मनात.
आठवलंस? ओके. तुम्ही सगळ्यांनी मनात आठवलेलं आहे का नाही? तुम्ही काय आठवलं हे मला माहीत नाही, हिनं काय आठवलेलं मला माहीत नाही, पण हिनं जे वरून की जवरून देशाचं नाव आठवलं असेल, तुम्ही सुद्धा जपान हे नाव असणार आहे. कोणी कोणी जपान हे नाव आहे बघा, आराध्यानं पण जपान हे नाव आठवले. आणि जे येलवर्ण प्राणी जो आठवला तुम्ही तो लायन होता, सिंह, असं तिनं आठवलेलं आहे. बरोबर?
बरोबर.
छान. चला टाळ्या माझ्यासाठी वाजवा. चला ठीक आहे. नेक्स्ट नेक्स्ट आपण हार्ड करत जाणार आहे बरं का. या चला, ओळख करून दे तुझी.
अनुष्का शिवाजी शेंडगे.
बरं, अनुष्का या ठिकाणी आलेले आहे. हिनं ही मागील झालेल्या परीक्षेमध्ये चांगले गुण संपादन केलेत. आता पुढे जरा हळूहळू अवघड आता पद्धतीने, म्हणून सर काय सोपं सोपं विचारताय हे का नाही, सोपं सोपं कोणीही ओळखल आहे का नाही. तर सी वरून एक खेळाचं नाव मनातल्या मनात आठव. ओके. आणि यू वरून एखादा वस्तू डोळ्यासमोर आठव तुझ्या. आठवलंस? ओके. बऱ्यापैकी 99% सी वरून क्रिकेट हा खेळ आठवला असेल. आठवलाय? कोणी कोणी आठवलाय? हा. आणि यू वरनं अमरेला अनेकांनी आठवलं. तू काय वाट आठवलंस?
मी पण अमरेलाच आठवलेला.
आणि ह्याचा क्रिकेट.
सीवरनं क्रिकेटच आठवलेलं.
बरोबर आहे का? हा, ठीक आहे. ओके, चला ठीक आहे. आता आता ह्याच्यापेक्षा हार्ड होत जाणार आहे. आता मी कुठली अक्षरं पहिली देणार नाही किंवा काय नाही, आहे का नाही? तर भारतीय एखादा खेळाडू डोळ्यासमोर आठव तुझ्या. आणि आठवलंस? ओके. आणि एखादा फुल आठव. आठवलं? ओके. आता मी बघितल्यासारखं मला असं वाटतंय की फुल हे गुलाबाचं आठवलं असशील.
बरोबर.
बरोबर?
हो.
कसं काय ओळखलं मी? आणि जो मी सांगितलं होतं काय, भारतीय खेळाडू विराट, विराट कोणी कोणी आठवलेला? रोहित, उसेन बोल्ट, कोण आहे मग? कपिल. मग काय?
सूर्यकुमार यादव.
सूर्यकुमार यादव. बघा शेवटचा चान्स माझा हुकलेला आहे, एकच चुकलेला आहे माझं फक्त. तर बऱ्यापैकी आठवण्याचा मी प्रयत्न केलेला. तर पण मात्र मी गुलाब कसं काय आठवलं?
काय माहित.
काय माहित नाही, पण मी गुलाब ओळखलं का नाही?
हो.
ठीक आहे, म्हणजे क्रिकेटचाच बऱ्यापैकी क्रिकेटच्या संदर्भातच तुझं आठवला होतास आहे का नाही? म्हणजे एक सूर्यकुमार यादव क्रिकेट संदर्भातच आहे आणि क्रिकेटचेच बऱ्यापैकी प्लेअरची नावं मी सांगितली. चला ठीक आहे, शेवटी माइंड आहे, कधी कधी चुकीचं पण असू शकतं. तर तुम्हाला कसं वाटतंय सांगा. आणि मी गुलाब कसा ओळखला जर तुम्हाला समजला असेल किंवा माहिती झाला असेल तर कमेंट करायला विसरू नका. आणि हा गेम कसा वाटतोय आणि अशाच वेगळ्या प्रकारचे गेम आम्ही येणार आहे, तुम्हीही सजेस्ट करा की असे मुलांसाठीचे गेम तुम्ही सर घेऊन या, आम्हाला आवडेल बघायला, तर कमेंटमध्ये सांगा. आणि भले आता फन गेमच आहे, लक्षात घ्या, नावच याचं फन गेम आहे, त्यामुळे कुणीही चुकीच्या पद्धतीने कमेंट करू नका. प्रोत्साहित होईल आम्ही आणि मुलं बी प्रोत्साहित होतील, अशासाठी तुम्ही चांगल्या पद्धतीने कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.